शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर शनिवारी जाहीर सभा पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी नाशिक महापालिकेत महायुतीची सत्ता आल्यास पाचशे चौरस फुटापर्यंतच्या घरांना घरपट्टी माफ, सिडकोतील पंचवीस हजार घरे फ्री होल्ड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या तपोवनावरून भाजपला सर्व विरोधक घेरतायत तिथली झाडं वाचवण्याचं आश्वासन देत भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. नाशिक महापालिकेची सत्ता आमच्या हातात द्या, आम्ही नाशिकची आईसारखी सेवा करू, असा शब्द देखील त्यांनी नाशिककरांना दिलाय. तसंच दत्तक नाशिकवरून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय.
मी आपल्याला सांगतो, कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी विकास निधी देतोय. कुंभमेळा म्हणजे श्रद्धा आणि आस्थेचं प्रतीक आहे. हा कुंभमेळा पर्यावरणाचा विचार करूनच साजरा होईल. सर्व नाशिककरांच्या मनातली इच्छा म्हणजे तपोवन वाचवा, तपोवन वाचलं पाहिजे. या हा हा जो काय तुमचा विश्वास आहे, तुमचा जी काय भूमिका आहे आणि म्हणून भावना आहे, पर्यावरणाचा समतोल राखूनच या ठिकाणी कुंभमेळा पार पडेल. मुंबई महापालिकेप्रमाणे, ठाणे महापालिकेप्रमाणे नाशिक शहरातील देखील पाचशे चौरस फुटापर्यंतच्या घरांची घरपट्टी देखील आपण माफ करू. नाशिक शहरातील इमारतींचा पुनर्विकास प्रकल्प राबवताना ठाणे शहरात दिल्या जाणाऱ्या पन पन्नास टक्के इन्सेंटिव्ह एफ एस आय ची तरतूद नाशिक शहरासाठी देखील लागू करू आणि त्याच धर्तीवर पुणे शहराप्रमाणे नऊ मीटर रुंदीच्या रस्त्यावर इमारतींची उंची तीस मीटर पर्यंत करण्याचा देखील निर्णय लागू करू आपण.